मित्रांनो, आपण आता निघालेलो आहोत भुसावळला आणि अ, हा जो नजारा दाखवतोय हा मी आता ब्रिजवर आहे इथे आणि अ, ह्याच ब्रिजवरून मी आता चाललेलो आहे भुसावळला आणि तिथला जो काही मार्केट आहे ते तुम्हाला आज दाखवणार आहे. दिवाळी निमित्त कशी काय खरेदी वगैरे आहे, काय काय मिळतं आणि अ, जे भुसावळ म्हणून जे शहर जे आहे ते नेमकं कशासाठी प्रसिद्ध आहे, तिथे काय काय आलेलं आहे, ह्या सर्व गोष्टी मी या दिवाळीच्या तुम्हाला खास दाखवणार आहे. त्यानिमित्त कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
अभी मजा आएगा ना.
अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या आजच्या नव्या एका युट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज अ, आपण जाणार आहोत भुसावळला आणि भुसावळला याच्यासाठी चाललेलो आहे की दिवाळी निमित्त मार्केट सुरू झालेलं आहे आणि त्या मार्केटमध्ये नेमकं काय मिळतंय आणि कशा प्रकारे लोकांची गर्दी आहे, काय खरेदी नेमकी करतायत लोक, हे सर्व काही दाखवणार आहे. इथे सगळ्यात महत्वाचं काय आहे की ज्या काही वस्तू तुम्ही घेताय त्या सगळ्याचे सगळ्या वस्तू तुम्हाला त्या सगळ्याच्या सगळ्या वस्तू तुम्हाला कमी अल्प दरात मिळून जातात आणि त्यासाठीच तिथे लोकांची अफाट अशी गर्दी झालेली आहे आणि त्याच अ, ठिकाणी आपण आज जाणार आहोत. मग तिथला चोर बाजार असेल, अ, जुना बाजार असेल अ, किंवा अनेक असे काही ठिकाण आहेत जे मी तुम्हाला दाखवणार आहे रविवार निमित्त. तर तर आपण बघायला विसरू नका, कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. चला. मित्रांनो, ही जी गर्दी बघू शकताय तुम्ही इथे, हे अ, पूर्ण मार्केट आता इथून सुरू झालेलं आहे आणि हे अशा प्रकारे इथे ही गर्दी सुरू झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही ह्या अ, इथे बाजारात आल्याच्या नंतर ना इथे अ, अशा प्रकारचं अशा प्रकारे इथे स्टॉल लावले आलेले आहेत आणि हे पंते आहेत जे छोटे छोटे इथे असे अ, ज्याला आपण दिवे म्हणतो, पंती म्हणतो. अ, तर हे दिवे आता सध्या अ, दीपावलीमध्ये हे दादा इथे अ, विक्रीसाठी बसलेले आहेत आणि असे म्हणजे जे काही वस्तू आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या वस्तू अशा रंगीबेरंगीच्या सुद्धा आहेत आणि पूर्ण बाजार तुम्ही बघू शकताय, पूर्ण फुल झालेला आहे. जिकडे तिकडे असे अ, हार आहेत, अ, आहे, पण इथे तुम्ही बघू शकताय हा छोटा मुलगा सुद्धा इथे बसलेला आहे. आणि अ, आता कुठले कुठले परंपरा वेगवेगळी असते त्यानिमित्त हे अ, मला माहित नाही हे पाठ कशासाठी असतात, ते आंघोळ वगैरे करण्यासाठी कदाचित असेल हे. आणि अ, हे अ, तेच जे तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो तेच आहे. अ, हे फुलांचे हार वगैरे आहे जे देवी देवताला आपण लावतो ना, तर हे अ, इथे अशा प्रकारे त्यांनी अ, दुकानं लावलेली आहेत.
तर इथे हे अशा प्रकारचे छोटे छोटे स्टॉल लावण्यात आलेले आहेत आणि घरात आपण जे लावतो ते अशा प्रकारे जे स्टिकर असतात ते स्टिकर सुद्धा इथे ह्या काकूकडे विक्रीला आलेले आहेत. आणि इथेच नाही तर सगळीकडे तुम्ही बघू शकता इथे खाण्यापिण्याच्या साठी सुद्धा स्टॉल लावलेले आहेत. रांगोळीचे सुद्धा तुम्ही बघू शकता इथे ह्या ठिकाणी पूर्ण कलरफुल अशा प्रकारची रांगोळी लागण्यात आलेली आहे. आणि आणि इथे हा छोटासा मुलगा आहे जो विकतोय इथे, सुगंधी उटणे म्हणून आहे. आणि संपूर्ण याच्यामध्ये ना पूर्ण जिकडे बघाल तिकडे त्या त्या ठिकाणी तुम्हाला गर्दी दिसेल.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
मित्रांनो गर्दी बघा फक्त तुम्ही, गर्दी जी आहे ना तर प्रत्येक शॉपवरती तुम्ही गर्दी बघू शकता. अफाट अशी गर्दी झालेली आहे बाजारामध्ये आज. आणि जिकडे नजर राहील तिकडे फक्त गर्दीच गर्दी आहे आणि सगळे महिलांची गर्दी आहे बाजार मार्केटमध्ये. आणि सगळीकडे वेगवेगळे याचे स्टॉल आहेत. मला आजपर्यंत माहित नव्हतं की बत्ताशे कशाला म्हणतात आणि हे बत्ताशे हे बघा पूर्ण कलरफुल असे बत्ताशे आहेत. लक्ष्मीपूजनासाठी झाडू जे आहेत, जे जे साहित्य लागतं ते अशा प्रकारच्या नवीन नवीन साहित्य इथे ह्या ठिकाणी विक्रीसाठी आलेलं आहे. सुद्धा बनवताना तुम्ही बघू शकताय. आणि इथे ह्या ठिकाणी गजरे सुद्धा विकू शकतायत आणि कप वगैरे. आणि हे कमळ आहे, हे कमळचं फुल आहे आणि हे दादा दाखवतात इथे ह्या ठिकाणी बरंच इथं विक्रीसाठी आलेलं आहे. मित्रांनो हा लेडीज बाजार इथून खऱ्या अर्थाने सुरू होतो. ह्या जागेला लेडीज पूर्ण साहित्य ह्या ठिकाणी मिळतं आणि याला चुडी बाजार सुद्धा असं म्हटलं जातं. ह्या ह्या साईडला कपड्याचा पूर्ण स्टॉल वगैरे लागतात. इथे छोटी छोटी अशी दुकाने आहेत कपड्यांची. आणि ह्या बाजूला जर तुम्ही बॅक साईडला जर बघितलं तर ह्याच बाजूला पूर्णपणे आतमध्ये चुडी बाजार आहे. आणि त्या चुडी बाजारामध्ये जाण्यासाठी आतमध्ये मी तुम्हाला एंटर करून दाखवतोच आहे, पण त्या अगोदर तुम्ही इकडे बघू शकताय की छोटी छोटी फळांची सुद्धा दुकाने लागलेली आहेत आणि खाण्यापिण्याचे सुद्धा इथं दुकानं आहेत. इथे लेडीजसाठी जे हार वगैरे असतात ना गळ्यात घालण्याचे, ते हार बघू शकताय तुम्ही. आणि अशा प्रकारे इथे ना हे छोटे छोटे असे स्टॉल लागलेले आहेत मुलींसाठी. आणि ह्याच बाजूला तुम्ही बघू शकताय कपड्यांचं सुद्धा, लेडीजच्या कपड्यांसाठी सुद्धा स्टॉल लागलेले आहेत आणि त्यांचीच खरेदी करण्यासाठी ते लेडीजची गर्दी बघा तुम्ही.
लहान मुलांचे चप्पल, लेडीज चप्पल अ, अशा प्रकारचे इथे ह्या ठिकाणी बाजार लागलेला आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही असे अनेक दुकानं आहेत. अ, लहान मुलांची खेळणी असतील किंवा कपडे असतील, ह्या ठिकाणी सर्व असं मिळून जातं. आणि अ, अगदी समोर जर तुम्ही जर गेलात तर तिथून पुढे कपड्यांचं खूप मोठं असं मार्केट आहे. अ, हे अ, घरात आपण जे फोटो लावतो ना पूजेच्या वेळेला, दीपावलीला लक्ष्मीपूजन, त्यासाठी हे अ, फोटो विक्रीसाठी येथे हे चाचा बसलेले आहेत आणि ते विक्री करतायत. हे बघू शकता तुम्ही, छोटे छोटे अ, आकाश कंदील सुद्धा लावलेले आहेत आणि अ, बरंच असं पूजाचं साहित्य ह्या ठिकाणी यांनी विक्रीला आणलं आहे. पण अ, तुम्ही जे फोटोचे पाहिले ना, तुम्ही फक्त फोटो बघा. कितने का फोटो चाचा?
बड़ा भी भैया, बड़ा बीस रुपए का है, छोटा दस रुपए।
वीस रुपये ह्याची किंमत आहे आणि मोठा जो आहे त्याची अ, वी- तीस रुपये किंमत आहे याची. ह्या ह्या फोटोची तीस रुपये आणि अ, छोटे छोटे जे आहेत त्याचे दहा रुपये.
अरे मेरा भी शूट कर लो यार थोड़ा.
हे अशा प्रकारे येथे अ, लहान लेकरांची खेळणी सुद्धा विकतायत आणि अ, बघू शकता ह्या पूर्ण बाजार असं मार्केट पूर्ण जाम झालेलं आहे मित्रांनो. जिकडे तुमची नजर जाईल तिकडे अक्षरशः तुम्हाला गर्दीच दिसेल आणि पूर्णपणे प्रत्येक याचे स्टॉल लागलेले आहेत. रांगोळी आहे, हे पूजासाठी जे लागतं ते अ, बताशे वगैरे, चुरमुरे आणि समोरच हे घर सजावटीचं पूजेचं सगळं साहित्य आहे ह्या ठिकाणी आलेलं आहे. मित्रांनो, ह्या ठिकाणी हे प- बघू शकता अशा प्रकारे काका अ, काकांनी स्टॉल लावलेला आहे. हे अ, दिवे आहेत इथे विक्रीसाठी आणि जिकडे नजर जाईल तुमची तिकडे सगळ्या बाजूला तुम्हाला फक्त दिवाळी विक्रीसाठी अ, हे छोटे छोटे स्टॉल लागलेले दिसतील आणि भरपूर अशी गर्दी आहे. अक्षरशः आतमध्ये जाण्याची भीती सुद्धा वाटते, कारण गर्दी एवढी आहे आणि एवढं भयानक आज टेम्परेचर आहे. मित्रांनो, ह्या ठिकाणी अ, ही छोटीशी ताई इथे बसलेली आहे आणि अ, तिने इथे दिवे वगैरे विकण्यासाठी आणलेले आहेत. तुम्ही बघू शकता दिव्यांची क्वालिटी सुद्धा, अ, सगळे हे होममेड आहे आणि अ, तिने स्वतः तिच्या हाताने हे असे छोटे छोटे अ, माठ वगैरे जे काही बनवलेलं आहे, पंत्या आहेत त्या आणि अ, हे जे काही आहे ना, हे अशा प्रकारचे दिवे तिने तयार केलेले आहेत. आणि खरी दिवाळी आपल्याला खऱ्या अर्थाने अशाच लोकांची साजरी करावी लागेल, कारण इथून जर खरेदी जर केलं तरच यांची दिवाळी चांगल्या प्रकारे एक साजरी होऊ शकते. त्याच्यामुळे सपोर्ट करा गाईज आणि जास्त होईल तेवढं अ, शक्यतो अ, यांच्याकडून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
हे आकाशकंदील बघू शकता तुम्ही आणि अशा प्रकारचे आकाशकंदील इथे अ, लागलेले आहेत विक्रीसाठी आणि लोकांची घेण्यासाठी गर्दी वाढतच चाललेली आहे. आणि आज सुट्टीचा दिवस, त्यात रविवार म्हणलं की जास्तच गर्दी झालेली आहे आणि रविवारचा बाजार पण असतो आणि त्यात आज ही गर्दी बघू शकता तुम्ही. हे कपडा मार्केट आहे आणि अ, ह्या कपडा मार्केटमध्ये कपडे खरेदी करण्यासाठी ही गर्दी बघू शकताय की पूर्णपणे हे अ, इथे गर्दी बघा. हे बघा, लेडीज कपड्याचे असे अ, दुकान आहेत आणि ह्या ठिकाणी अशा टाईपमध्ये हे असे कपडे लागलेले आहेत. गर्दी बघा मित्रांनो, फक्त हे छोटे छोटे मुलांची सुद्धा इथे आहेत. अ, महिलांसाठी ही अशा प्रकारे येथे अ, बेंटेक्सची ज्वेलरी वगैरे आहे जी दीपावली निमित्त खरेदी करण्यासाठी इथे महिलांची सुद्धा गर्दी झालेली तुम्ही बघू शकता. मित्रांनो, तुम्ही चुडी बाजार बघू शकता आणि अ, हे दुकान आहे जिथे अ, ह्या ठिकाणी खरेदी करण्यासाठी अ, महिलांची गर्दी आ- वाढलेली आहे. हा पूर्ण अशा प्रकारे इथे हा चुडी बाजार आहे आणि हा दुकान बघू शकता तुम्ही, हे कॉस्मॅटिक वगैरे आणि त्यानंतर इकडे बाजूलाच हे अगदी हा चुडी बाजार, कॉस्मॅटिकचे सुद्धा स्टोर्स आहेत आणि पूर्ण गर्दी तुम्ही बघू शकता. अशा अनेक प्रकारच्या बँगल्स तुम्हाला इथे मिळतील. हे बघा, खूप छान असे अ, महिलांसाठी दुकान आहेत आणि अ, नवनवीन प्रकारच्या सुद्धा इथे बांगड्या आलेल्या आहेत, ज्या दीपावली निमित्त लोक आपापल्या परिवारासोबत येऊन. गेली अनेक वर्षापासून मी ह्या अ, चाचांना ओळखतोय आणि अ, चुडी बाजारमध्ये यांचं खूप जुनं असं हे स्टॉल आहे. दोघंही ह्या ठिकाणी अ, चुडी म- महिलांना भरण्यासाठी येतात आणि चुडी बघू शकता तुम्ही, अनेक अ, क्वालिटीच्या अशा चुड्या आहेत रंगीबेरंगी.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप।
कपड़ा थोड़ा सॉफ्ट है, ये देखो।
ये देख, ये कपड़ा चलेगा तेरे को, सॉफ्ट है.
मित्रांनो, आता आलेलो आहे, भुसावळला गेलेलो होतो, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. आता घरी आलो आहे, फ्रेश झालो आणि अ, थोडंसं जेवण करून आता ब्लॉगला एंड करतोय. तुम्हाला कसा ब्लॉग वाटला हे मला कमेंट करून सांगायला नक्की विसरू नका. आणि अ, भुसावळमध्ये अ, जे काही वस्तू भेटतात ते आपल्या भागामध्ये असे प्रकारचं भेटतंय का, हेही मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.